डॉक्टर संतोष जटाळे हे गेल्या चौदा वर्षापासून नांदेड शहरातील रुग्णांना सेवा देत आहेत. दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी डॉक्टर संतोष जटाळे यांच्या डॉक्टर सॅम्युअल हॅनेमन होमिओपॅथिक क्लिनिकचा नवीन स्वजागेत भव्य शुभारंभ करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर, मित्र परिवारच्या वतीने डॉक्टर संतोष जटाळे यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
यांनी अल्पावधीमध्ये जे यश मिळवलं आहे, त्याच्यामागे त्यांची मेहनत आहे, कष्ट आहे आणि गोरगरिबाप्रती असलेली प्रेमाची भावना त्यांच्यात असल्यामुळं, त्यांच्या प्रेमामुळंच हे इथपर्यंत येऊन पोहोचले आणि ह्याही पुढं जाऊन त्यांनी आपले यश, आपली सिद्धी जाहीर क व्हावी आणि नांदेड जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रामध्ये करावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि स डॉक्टर संतोष जटाळे यांनी आजपर्यंत त्याच्या शिक्षणापासून हा परिस्थिती त्या काळची हलाखीची असताना या सगळ्या परिस्थितीवर मात करून आणि लोकांमध्ये, आमच्या परिसरातील, या नांदेड जिल्ह्यातील सगळ्या लोका लोकांचं प्रेम द्यायला लाभलं आणि त्याचं वागणं, त्याची भाषा आणि त्याचं जे मेहनत आणि त्याचं जे ट्रीटमेंट आहे, काय आज तुम्हाला सांगतो, जिल्ह्यामध्येच नाही तर म मराठवाड्यामध्ये त्याला ओळखायला लागले. त्याचा आम्हाला अभिमान आहे. त्याचे आमच्या जवळचे नातेवाईक आहेत ते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याची जी मेहनत आहे, त्याला आणखी पुढं घेऊन जावं, महाराष्ट्रात नाव हो, जगात नाव हो त्याचं, एवढी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याला शुभेच्छा देतो.
आज माझ्या दवाखान्याचा चौदा पंधरावा वर्धापन दिवस आहे. मी चौदा वर्ष पूर्ण केलेले आहे, आज पंधरा वर्षात जात आहोत. जसं सी डी कांबळे सरांनी सांगितलं, जसं मोरे साहेबांनी सांगितलं की ते जे माझे वडीलधारी व्यक्ती आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. वेळोवेळी त्यांनी मला मला मदत केलेली आहे. तसेच होमिओपॅथी आज जगातली सेकंड मोस्ट पॅथी होत चाललेली आहे. तुम्ही बघत असाल की डायबिटीज, हायपरटेन्शन, कॅन्सर हे सारखे आजार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. त्याच्या मॉडर्न सायन्सचे रिसर्च पण चालू आहे, तसे आमचे पण रिसर्च सुरू आहेत. आता आमच्या रिसर्चमध्ये खूप पॉझिटिव्ह गोष्टी आम्हाला आढळल्या आहेत. टेक्नॉलॉजी आलेली आहे, आधुनिकीकरण आलेलं आहे आणि जे मॉडर्न सायन्स जे करते तेच आम्ही करतोय. आज तुम्ही बघितलं असेल, आज आमच्या ओपीडीमध्ये आम्ही टेक्नॉलॉजीचा जास्त वापर केला आहे. जसे की ए आय आज वापर चाललेला आहे डॉक्टरकडे, तसंच आम्ही वापर करतोय की आपली बुद्धी आणि कॅम्प्युटरची बुद्धी हे एकत्र जर आले तर आपण जग बदलू शकतो, जगच्या आजारावर आपण मात करू शकतो. आज तुम्ही बघितलं असाल की एक काळ होता की कॅन्सर हा फक्त दिल्लीमध्ये आढळायचा, आज गल्लीपर्यंत पोहोचला, गल्लीपर्यंत आपल्या घराच्या घरामध्ये पोहोचलेला आहे. तर त्याला आपण कसं आ- आळा आणता येईल आमच्या शास्त्रानुसार, तर आम्ही आज अभ्यास करतोय. डायबिटीज आहे, थायरॉइड आहे, असे बरेच आजार आहेत. तर आज होमिओपॅथिक आधुनिकीकरणाकडे चाललेले बघितलं असेल, तिला वेग आधी काय फक्त डिपार्टमेंट होतं, आज वेगळं मंत्रालय दिलेलं आहे.
आधीच्या मनमोहन सरकारपासून तर मोदी सरकारपर्यंत त्यांनी आम्हाला वेगळे मंत्रालय दिले आहेत, त्यासाठी त्यांचे पण धन्यवाद आहे. त्याच त्याच बेसवर आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तर आज अ, त्याच या चांगल्या प्रसंगी मी तुम्हाला सर्वांना माझ्यातर्फे सर्वांना धन्यवाद मानतो इच्छितो.
देतो की त्यांनी चौदा वर्ष पूर्ण करून पंधराव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे, यशस्वीरित्या पदार्पण केलेलं आहे. माझे सरांचे फार जुने संबंध आहेत. माझे अनेक पेशंट सरांशी जोडलेले आहेत. मी एक सोशल वर्कर असल्यामुळे माझे अनेक पेशंट सरांशी जोडलेले आहेत. ते सर पैशाच्या मागं न लागता लोकांना उपचार कसं देता येईल आणि कसं त्यांचं निदान करता येईल या माध्यमाने सरांनी प्रवास केल्यामुळं, पैसा सोडून प्र- लोकांची सेवा करत गेल्यामुळे ते सर आज या पंधरा वर्षामध्ये इथपर्यंत आलेले आहेत. आणि माझी सरांना शुभेच्छा आहे की त्यांनी शतकोत्तर साजरं करावं आणि हे या स- जठाळे यांचं नाव कायमचं या या आरोग्य याच्यामध्ये अबाधित राहावं, एवढी मी अल्लाचरणी प्रार्थना करून संतोष जठाळे सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझी इथं दोन शब्द संपवतो.
Audio Jungle.